नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, गणपती आज आपल्या घरी विराजमान होणार आहेत. तर त्यासाठी माझा छोटा भाऊ आपल्याला हार कसा बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तो बनवतोय, तर बघूया आपण तो हार कशा प्रकारे बनवतोय. तर मित्रांनो, बघा, सर्वप्रथम आपल्याला लागणार आहेत दोन कलरचे गोंडे, त्यानंतर थोडी आंब्याची पानं आणि एक सुई आणि एक धागा. तर मित्रांनो, धागा बघा कशा प्रकारे घेतलेला आहे. एक सिंगल धागा घ्यायचा आहे लांब आणि त्याला अशा प्रकारे सुईमध्ये टाकून घ्यायचा आहे डबल. म्हणजे तुम्हाला दाखवतो मी. तर बघा मित्रांनो, हे दोन धागे आहेत, ते आपल्याला एका सुईमध्येच टाकून घ्यायचे आहेत अशा प्रकारे दोन धागे. ते टाकून झाल्यानंतर आपल्याला एक त्यामध्ये आंब्याचं पान आहे ते खाली असं शेवटला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, हे सुईमध्ये गोंडा जो आहे तो टाकायचा आहे आपण. हे बघा अशा प्रकारे. अशा प्रकारे तीन गोंडे जे आहेत ते आपल्याला शेवटला हे करून घ्यायचे आहेत, ओवून घ्यायचे. दाखव कसे केलेस. हे बघा, अशा प्रकारे हे तीन गोंडे जे आहेत, दाखव व्यवस्थित. अशा प्रकारे हे जे तीन गोंडे आहेत ते आपल्याला त्या दोन धाग्यांमध्ये ओवून घ्यायचे आहे. ओवून घेतल्यानंतर आपल्याला त्या सुईमधला एक धागा जो आहे तो आपल्याला याच्यामधून बाहेर काढायचा आहे. दाखव कसा काढतोयस. तर दोनपैकी एक धागा मित्रांनो आता आपण बाहेर काढून घेतलेला आहे अशा प्रकारे. पान टाकलेलं आहे अशा प्रकारे फोल्ड करून आणि त्यानंतर आपण एक गोंडा परत त्याच्यावरती ओवत आहोत अशा प्रकारे. अशा प्रकारे आता आपल्याला ही जी एक लाईन आहे पूर्ण ती वेगवेगळ्या कलरचे गोंडे टाकून आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. तर माझा छोटा भाऊ ते कंप्लीट करून घेतोय.
तर हे बघा, अशा प्रकारे हे पूर्ण जे गोंडे आहेत ते आपल्याला वन साईड आपण एका धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली जी आहे एक लाईन आता पूर्ण ओवून झालेली आहे आणि आत्ता उरलेली ही लाईन आपल्याला याप्रमाणे सेम आपल्याला जी आहे ती गोंडे त्याच्यामध्ये आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो पहा, हार जो आहे तो कंप्लीट झालेला आहे. दाखव भाऊ कसा आहे. हे बघा कशा प्रकारे, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही जर तुम्हाला बनवायचा असेल तर हार तुम्ही बनवू शकता. घरच्या घरी फुलं विकत आणून तुम्ही हार बनवू शकता. हाच जर हार तुम्ही मार्केटला घ्यायला गेलात तर तुम्हाला महाग मिळणार आहे आणि जर तुम्ही घरच्या घरी बनवलात तर एकदम इझी आहे बनवणं. आपल्या छोट्या मित्राने आपल्याला हा हार बनवून दाखवला आहे, जो कशा प्रकारे आपण बनवायचा आहे. बघा, हे बघा. आणि जर तुम्हाला अजून तो अट्रॅक्टिव्ह बनवायचा असेल तर तुम्ही आंब्याची पानं जी आहेत ती मध्ये त्याच्या अजून यूज करू शकता. इकडे वगैरे जर तुम्हाला अजून अट्रॅक्टिव्ह बनवायचं असेल तर ही जी आंब्याची पानं यूज केलेली आहेत ती पानं तुम्ही यूज करून अजून त्याला अट्रॅक्टिव्ह बनवू शकता तुमच्या पद्धतीने, किंवा तुम्ही दुसरी कुठली फुलं जर असतील तर ती देखील तुम्ही यूज करू शकता.